महात्मा फुले जाऊन गडावर जाऊन महाराजांची समाधी शोधली आणि त्यांनी शिवजयंती सुरू केली तिला काउंटर म्हणून टिळकाने गणपती सुरू केला सध्या शिवजयंती फार पॉप्युलर झाली होती टिळकाने गणपती सुरू केला आणि तुमच्या डोक्यामध्ये पुन्हा देवाधर्माचं खूळ घातलं आणि मग त्यास का का, का केलं असं तर सगळे ब्राह्मण एकत्र झाले टिळकांच्या मिटिंग यांच्या खाली आणि सा, सांगितलं की स्वातंत्र्य मिळालं तर हे फ्रँचाईज वोटिंग सगळे व्होटिंग होणार सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळणार आणि आपण तर एक टक्का म्हणजे विषारी प्रमाणात एक टक्क्यापेक्षा कमी येत म्हणून तुम्ही ब्राह्मण धर्म सोडा आणि त्याला हिंदू धर्म नाव द्या बाकी त्यावेळेस आम्ही जाणारच होतो ना फुलेंनी म्हणजे छत्रपती शिवाजीपासून आमच्या उत्कर्षाला सुरुवात झाली आणि त्यांनी शिकवलं म्हणून आम्ही शिकलो पण फुले शाहू आंबेडकरांनी आम्हाला का शिकवलं हेच आम्ही शिकलो नाही हेच आम्हाला कोणी शिकवलं नाही फुले शाहू आंबेडकर म्हणत होते की ज्या व्यवस्थेने तुम्हाला हजारो वर्ष शिकू दिलं नाही त्या व्यवस्थेविरुद्ध लढणारे सैनिक तुम्ही तयार राहत म्हणून शिका आम्ही काय केलं आम्ही आरक्षण मिळालं त्यांच्यात ते सामील झालो आम्ही शिकलो त्यांच्यात ते सामील झालो मग त्यांच्याकडे बघायला लागलो आम्ही त्यांच्या त्यांच्याकडे मुगा घ्यायला लागलो आमच्याच लोकांना आम्ही लाथा मारायला लागलो त्यांना आम्हाला शिकवलंच नाही अरे बेटा तू शिकला कशासाठी की ज्या व्यवस्थेने तुला शिकू दिलं नाही तुझ्या बाबजाद्यांना शिकू दिलं नाही संपत्ती ठेवू दिली नाही त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी तुला शिकवलं आम्ही